हो, महाराष्ट्र उजळण्या आला, समरी लाभली त्याला, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा महाराष्ट्र घडवण्या सज्ज पुन्हा शिवसेना, सज्ज पुन्हा शिवसेना.
माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार, एकनाथ शिंदे साहेबांसारखं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये आपल्या पक्षाला मिळाल्यानंतर महाराष्ट्राच्या प्रत्येक गावागावात, घराघरात, कानाकोपऱ्यात शिवसेना न्यायचं काम शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना करायचं. एकनाथ शिंदे साहेबांनी जशी शिवसेना आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वात ठाण्यात निर्माण केली, तशी शिवसेना या पूर्व विदर्भाच्या 6 जिल्ह्यात निर्माण करण्याचं काम तुम्हा सर्वांना करायचं आहे. आपण ताकदीने काम करा, परिश्रम करा, मेहनत करा आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने एक अशी बलाढ्य संघटना निर्माण करा की शिवसेनेच्या मदतीशिवाय कोणी निवडून येऊ शकत नाही. ज्या दिवशी तुम्ही गावागावात शाखा उघडाल, जेव्हा कुठल्याही पक्षाचा माणूस गावात जाईल तर शिवसेना शाखा इसासनी, शिवसेना शाखा हिंगणा, शिवसेना शाखा वानाडोंगरी, शिवसेना शाखा रायपूर आपलं स्वागत करत आहे. हे फलक गावागावामध्ये जेव्हा तुम्ही दिसाल तेव्हा तुमचं अस्तित्व आणि तुमची ताकद लोकांना दिसेल.